नमस्कार. आज 27 जानेवारी 2025 रोजी नांदेड शहरातील संकेत हॉस्पिटल या ठिकाणी हाडाची ठिसूळता आणि मधुमेह याविषयी जनजागरण करण्यासाठी व समाज प्रबोधनातील माहिती देण्यासाठी वैद्यकीय विभागातील तज्ज्ञ डॉक्टर सुरेश वाठोरे आणि प्रवेग या कंपनीमार्फत आपण माहिती घेऊया. सर, सांगा आज कार्यक्रमाचं शिबिराचं नियोजन आणि आयोजन.
संकेत हॉस्पिटल, गणेशनगर, नांदेड येथे आम्ही एक फ्री डायबिटीज कॅम्प याचं आयोजन केलेलं आहे. तर आयोजन करण्याचे एक प्रयोजन म्हणजे आपल्या समाजातील जे गरीब लोक मोठ्या दवाखान्यात जाऊन योग्य ट्रीटमेंट निदान करू शकत नाहीत, त्यामुळे आम्ही एक फ्री कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्या कॅम्पचे उद्देश लोकांना सेवा मिळावी आणि त्यांचे जे लाक्षणिक आहेत, जसं मुंग्या येणे, जास्त भूक लागणे, अतिशय वजन वाढणे यासारख्या आजाराचे निदान व्हावे. मेन शुगरचे निदान झाल्यामुळे त्यावेळी होणारे जे दुष्परिणाम आहेत, तर हे दुष्परिणाम टाळण्यासाठी शुगर या आजाराचं निदान करून आम्ही त्यांचा उपचार फ्रीमध्ये करणार आहोत. संकेत हॉस्पिटल येथे 27 जानेवारी रोजी मोफत शिबिराचे आयोजन केलेले आहे. यामध्ये हाडाची ठिसूळता आणि मधुमेह रोग निदान शिबिर याचे मुक्तपणे आयोजन केलेले आहे. या शिबिराचे आयोजन करण्याचे उद्देश आपल्या समाजातील गरीब जनतेचे शुगर, डायबिटीस याचे निदान होण्यासाठी केलेले आहे. हे शिबिर पूर्णपणे मोफत आयोजन केलेले आहे आणि ज्यांना जास्त हातापायात मुंग्या येतात, भूक जास्त किंवा कमी लागते किंवा वजन वाढते किंवा वजन कमी होणे, याच्यामुळे शुगरची लक्षणे असू शकतात, त्यासाठी त्याचे निदान करून त्याचे उपचार करणे गरजेचं आहे. यासाठी सगळ्यांनी येऊन त्याचा लाभ घ्यावा.
आताच आपण डॉक्टर सुरेशजी वाठोरे यांनी मधुमेह याविषयी माहिती सांगितली आहे. आता आपण या मागच्या हाडाची ठिसूळता या माहिती घेऊया. प्रकल्प संचालक.
नमस्कार, मी गणेश देशमुख, प्रायव्हेट कल्प प्रायव्हेट लिमिटेडचा MR आहे. नांदेडमध्ये SO या कार्यपदावर कार्यरत आहे. आज 27/1/2025 या दिवशी संकेत हॉस्पिटल इथे वाठोरे सराकडे आपण मोफत हाडाची ठिसूळता तपासणी व मधुमेह तपासणी शिबिर आयोजित केले होते. कंपनीमागचा उद्देश एवढाच आहे की गोरगरीब लोकांपर्यंत ही सेवा पुरवली जाते आणि या या कॅम्पमध्ये बऱ्याच लोकांनी या कॅम्पचा फायदा घेतला आहे. धन्यवाद.
न्यूज चॅनलचं नाव काय? जनमनीषा न्यूज चॅनल या चॅनलचे मनापासून आभार, आजची मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद. मी गणेश देशमुख, नांदेड इथे MR आहे. प्रवेग कल्प प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी नोएडाची आहे आणि संपूर्ण भारत देशामध्ये आपल्या MR लोकांच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाते आणि BMD, मधुमेह, हाडाची तपासणी हे सगळे शिबिर आयोजित करते. कंपनीचा उद्देश एवढाच आहे की जेणेकरून गरीब लोकांना फायदा व्हावा कॅम्पचा आणि जास्तीत जास्त गरीब लोकांचे पैसे वाचावे. कंपनी नोएडा बेस आहे. 30 वर्ष पूर्ण झालेले आहेत कंपनीला. आयुर्वेदिक, क्लासिकल आणि शुद्ध शास्त्रीय प्रोडक्ट आहेत कंपनीचे.
धन्यवाद सर. आज आपण नांदेड येथे प्रवेग प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेड याद्वारे आयोजित नांदेड शहरातील गणेश रोड असले संकेत हॉस्पिटल येथे शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरामध्ये अनेक रुग्णांना लाभ घेतला आहे. हा कार्यक्रम वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. धन्यवाद, नमस्कार.